हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात मस्त जावो, तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण होत, मस्त तुम्ही एन्जॉय कराल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मी तुम्हाला फेशियल केलेले व्हिडिओज काही दाखवले होते. मी काय म्हटलेले तुम्हाला की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फेशियलचे फायदे सांगेन की फेशियल केल्याने स्किनवर काय इम्पॅक्ट होतो किंवा फेशियल कधी करायचे किंवा कोणत्या वेळी करू नये हे मी तुम्हाला डिटेल देणार होते. तर मी आता तुम्हाला फेशियल केल्याने काय फायदे होतात हे सांगते. खरं तर फेशियलसाठी मेन एज आहे वीस. वीस वयाच्या पुढेच आपल्याला फेशियल केलं पाहिजे. जर काही गरजच असेल आपल्याला अठरा वयापर्यंत फेशियल करायचेच असेल तर अगदी माइल्ड प्रोडक्ट, कोल्ड क्रीम वापरून एकदम माइल्ड मसाज ठेवून करू शकतो. का तर त्या स्किनवर समजा पिंपल्स आहेत की स्किन फार डॅमेज झालेली आहे, अशा स्किनला तिच्या स्किनच्या टेंडन्सीनुसार आपण तिला फेशियल करू शकतो. पण कसं लाईट मसाज, जास्त मसाज हेवी देता येत नाही. फेशियल केल्यामुळे आपले स्किनवरील जे डेड सेल आहेत ते जातात, स्किन आपली डिटॉक्स होते, प्लस ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं. एकाच जागी जर ब्लड सर्क्युलेशन थांबलं असेल तर आपल्याला रिंकल्स येण्याची शक्यता असते, अंडर आय सर्कल येण्याची शक्यता असते. त्यासाठी एक वे वेगळ्या पद्धतीने म्हणजे जे आपल्याला जे प्रोफेशनल शिकवतात, जे एक्सपर्ट ब्युटिशियन आहेत त्यांना माहीत असतं की फेशियल नेमकं कसं करायचं. अशा एक्सपर्टकडनंच तुम्ही करून घेतलात तर तुमच्या स्किनवर काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी नेहमी एक्सपर्ट ब्युटिशियनकडेच तुमचे फेशियल करा की जेणेकरून तिला भरपूर नॉलेज असेल, त्यामधले स्किन तिला तुमची नेमकी कोणती आहे हे कळेल, तिला स्किन ॲनालिसिस करता आली पाहिजे. एवढे सगळ्या गोष्टींचं तिला जर नॉलेज असेल तर तुम्ही बिनधास्त फेशियल करू शकता. फक्त काळजी काय घ्यायची, फेशियल केल्यानंतर लगेच चेहरा कधीही धुवायचा नाही का आणि फेशियल केल्यानंतर सारखं स्किनला असं हात पण लावायचं नाही. का तर फेशियल केल्यामुळे आपले स्किनचे पोर्स ओपन होतात. पोर्स ओपन झाले की सारखं तुम्ही जर असं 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 करायला लागला, असं म्हणा, असं असं काहीतरी करायला लागला तर काय होऊ शकतं की तुमच्या जे हातावरील बॅक्टेरिया आहेत ते आपल्या स्किनवर जातात. त्यामुळे कसं पि पुरळ येणे, पिंपल्स येणे हे प्रकार घडतात. यासाठी फेशियल करताना नेहमी लक्षात ठेवायचं की फेशियल केल्यानंतर आपण कुठलं म्हणजे चेहरा वॉश करणार नाही, प्लस आपण पाणी भरपूर पिणार, हात जास्त वापरणार नाही. अंडर आय सर्कल तर जातातच, रिंकल्स कमी येतात, plus black and white heads कमी येतात. हे फेशियलचे भरपूर फायदे आहेत. पण एकेकांचं असं असतं की मला काहीच स्किनला मी कधीच केलं आणि मला करायचं पण नाही आहे. पण अशावेळी फेशियल न करता आपण काही हायजेनिक गोष्ट करू शकतो काय, की मला फेशियल नाही करायचं आहे पण मला माझी स्किन हेल्दी ठेवायची आहे, अशा वेळी आपण काय करायला पाहिजे हेही करू शकतो. फक्त रिलॅक्सेशन ते मात्र होणार नाही आपल्याला, कारण रिलॅक्सेशन आहे ते फक्त आणि फक्त फेशियलमध्येच होतं.
पण तरी पण तुम्हाला जर फेशियल वगैरे काही करायचं नसेल तर आपली स्किन हेल्दी ठेवायची असेल तर काय करावं लागणार की आपल्याला भरपूर पाणी प्यावं लागणार. भरपूर पाणी करून योगासन करायला हवे. योगासन म्हणजे योग योगासनामध्ये काय करावं लागतं, आपलं प्राणायाम करायला. प्राणायाम केल्यामुळे काय होतं, आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहतं. सूर्यनमस्कार घातले पाहिजेत. एक पा फोर्टी फाय मिनिट तर तुम्ही रोज रेग्युलर प्राणायाम केले. एवढं जरी नाही जमलं समजा, तुम्ही पाच मिनिट तर स्वतःसाठी देऊ शकता. पाच मिनटं फक्त आणि फक्त प्राणायाम करा. प्राणायाम केल्यामुळे आपले पिंपल्स, स्किनवर जे पिंपल्स येतात ते जातात, प्लस अंडर आय सर्कल जातात, प्लस स्किन तुमची हेल्दी दिसू शकते. भरपूर पाणी प्यायला ह पाहिजे. योगासन तर महत्त्वाचंच आहे. त्यानंतर तुम्ही नेहमी आनंदी असायला पाहिजे. जेवढं तुम्ही आनंदी असाल आणि पॉझिटिव्ह असाल तो ग्लो तुमच्या स्किनवर दिसतो. सतत टेन्शनमध्ये असणे, सतत निगेटिव्ह विचार करणे, यामुळे काय होतं की तुम्ही असं चेहऱ्यावर तुमच्या एक तेज येत नाही. यासाठी तुम्हाला सतत पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे आणि आनंदी राहणं. एकेकांना हे पण नाही जमत असेल तर तुम्ही असे चांगले पॉझिटिव्ह थिंकिंगचे व्हिडिओज पहा, ते काय ते बुक बुक्स वाचा, म्हणजे न नवीन बुक्स वाचा की जेणेकरून तुम्हाला त्यातून पॉझिटिव्हिटी वाढेल. मेडिटेशन मेडिटेशन असे म्युझिक असतात, असे म्युझिक वाचा किंवा तुम्हाला जे मनाला आनंदी वाटेल असे म्युझिक तुम्ही गा किंवा ऐका. ह्यामुळे काय होतं, आपल्या पेशी इम्प्रूव्ह होतात आतून, शरीरातील पेशी इम्प्रूव्ह, त्यामुळे तो ग्लो स्किनवर येतो. साधं उदाहरण आहे, तुम्ही जितकं फ्रेश, आनंदी, टवटवीत असाल तोच ग्लो आपल्या फेसवर दिसत असतो. तुम्ही कधीही आवरा न आवरा, साधं पाणी धुवून जरी आला तर तुम्ही लोकांना आकर्षक वाटता. का वाटता? की तुमच्या चेहऱ्यावर एक तेज वेगळ्या प्रकारचं दिसतं. नुसताच फेशियल केलं, हे केलं म्हणून नाही, तर आपल्यावर स्वतःचा एक कॉन्फिडन्स पाहिजे की आपण छान आपल्याला दिसायचं आहे तर कॉन्फिडन्स पाहिजे, चेहऱ्यावर तेज यायला पाहिजे. तुमच्यात चांगला कॉन्फिडन्स व पॉझिटिव्ह थिंक असेल तर तुमच्या चेहऱ्यावर तेज एक वेगळं दिसतं. सावळी का स्किन असं ना, काळी का स्किन असं ना, पण तेज एक वेगळं दिसतं. गोरी स्किन म्हणजे चांगली असं नाही आहे. सावळी जरी स्किन असली तर तिच्यामध्ये नाके डोळे ते आकर्षक असतात. तीच पॉझिटिव्ह थिंक, ते जे गोऱ्या स्किनवर जे तेज नसतं ते सावळ्या स्किनवर एक एक तेज असतं. कसं असतं, ती व्यक्ती प कायम नेहमी पॉझिटिव्ह विचार, आत्मविश्वास निदृढ असलेली असते, त्यामुळं अशी स्किन हेल्दी दिसते. त्यामुळे स्वतःला आनंदी जितका ठेवता येईल तितका प्रयत्न करा. आनंदी राहा, गाणी ऐका, पाणी भरपूर प्या, योगासन करा. आहार योग्य महत्त्वाचा आहे. आहार वेळच्या वेळी करा, प्लस न्यूट्रिशन, सगळे न्यूट्रिशन्स त्यात असणे गरजेचे आहेत. आणि टाईम टू टाईम करा. आणि तुम्हाला गाढ झोप लागायला हवी. गाढ झोप म्हणजे दुपारची नव्हे. दुपारी जर झोपलात तर तुमचे वजन वाढेल.
गाढ निद्रा म्हणजे कधी तुम्हाला रात्रीच झोप यायला पाहिजे. ज्यांना झोप येत नसेल तर त्यांनी डॉक्टरांशी संपर्क साधावा किंवा आमच्या सलून Hirkani makeoverमध्ये येऊन तुम्ही आमच्याकडे कन्सल्टिंग केलं तरी चालते. त्यावरही आमच्याकडे इलाज आहेत. आम्ही झोपेवर सुद्धा तुम्हाला इलाज सांगतो. प्लस तुम्हाला योगा जरी करायचा असेल, बाहेर जाणं पॉसिबल होत नसेल, तोही योगा तुम्हाला ऑनलाईन शिकता येतो, तोही फ्रीमध्ये. माझे वडील योग शिक्षक आहेत नंदकुमार molake, ते तुम्हाला ऑनलाईन योगा शिकवतील अगदी फ्रीमध्ये. आहार कसा घ्यायचा, प्लस स्किनमधल्या आणि काही काही इम्प्रूव्ह गोष्टी त्या तुम्हाला सांगतील. जर तुम्हाला करायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की नक्की शेअर करेन. त्यांची लिंक मी तुम्हाला जरूर शेअर करेन योगासनाची, त्यामुळे तुम्ही फ्री योगाही करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की फेसवॉश कोणते यूज करायचे, तर मी शक्यतो तुम्हाला सांगेन की राहुल फाटे सरांचे, कारण राहुल फाटे सरांचे प्रोडक्ट मला खूप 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 आवडतात आणि रिझल्ट पण त्यांचे खूप सुंदर आहेत. तर आपण ड्राय स्किनसाठी सांगणार आहोत डर्मा डिटॉक्स. ड्राय स्किनसाठी कोणता आहे आपला डर्मा डिटॉक्स. ऑइली स्किनसाठी आहे पुरुषम डिग्रीज. ऑइली स्किनसाठी आपण कुठला वापरणार? पुरुषम degrees face wash. Excess oil असेल आणि एक्सेस ड्राय असेल तर डर्मा डिटॉक्स. हे दोन्ही फेसवॉश आपण स्किन टाईपनुसार वापरणार आहोत. एखाद्या क्लायंटची स्किन अशी असते की त्यांना काहीही लावलं तरी रिॲक्शन येते, तर अशा स्किनला काय करायचं, आपण पहिला आपलं प्रोडक्ट अजिबात कोणतंही लावायचं नाही. तर अशा स्किनला आम्ही काय करतो की एकवीस दिवस फक्त आणि फक्त डर्मा डिटॉक्स पॅक असतो राहुल फाटे सरांचा, तो फक्त पाण्यामध्ये हे एक चमचा पाणी आणि डर्मा डिटॉक्स एक चमचा मिक्स करून पूर्ण आपण फेसला लावणार. त्यामुळे काय होतो की त्यामुळे तुमची स्किन नॉर्मल होती. स्किन तुमची नॉर्मल झाली तर त्यावर आपण कोणतीही ट्रीटमेंट तुम्हाला देऊ शकतो की जेणेकरून तुमच्या स्किनवर कोणतेही साईड इफेक्ट येणार नाहीत. आज माझी स्किन तुम्हाला कशी दिसते बघा. आज तर मी घरातच आहे, माझी तब्येतसुद्धा बिघडलेली आहे, मला सर्दी खोकला ताप झालेला आहे, पण हे माझ्या चेहऱ्यावर दिसतं का? आवाजातून तुम्हाला जाणवत असेल, पण चेहऱ्यावर माझं इतकं दिसतं का? तर माझ्या मनात कायम पॉझिटिव्ह थिंकिंग, एक आत्मविश्वास, आनंदी राहण्याचा मी प्रयत्न करते, तेच तेज माझ्या चेहऱ्यावर येत असते. फेशियल तर मी करतेच, पण अलीकडे मी केलं नाही आहे, काही कारणास्तव टाईमच मिळाला नाही, पार्लरमध्ये टाईम नव्हता इतका की मला करता आलं नाही आहे. पण मी जितका वेळ आनंदी राहायचा तितका आनंदी वेळ राहण्याचा प्रयत्न करते. मी पॉझिटिव्ह थिंग्स बुक्स वाच वाचते, मी रिच डॅड पुअर डॅड वाचते, प्लस आपले पॉझिटिव्ह व्हिडिओज बघते. आणि मनात स सतत तुमच्या जर निगेटिव्ह विचार विचार येत असेल तर ते घालवण्यासाठी आपण योगासन करू शकतो. अशा नवीन नवीन प्रकारच्या गोष्टी मी आत्मसात करत असते.
माझं जर स्किन केअर रुटीन जाणायचं असेल तर मला कमेंटमध्ये कर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स सांगेन की मी माझ्या स्किनचं कसं काय स्किन केअर रुटीन करते. तुमचं तर मी सांगेनच, फक्त काय करणार, तुम्ही मला फेसवॉश सांगितलं आहे तर तुम्ही वापरणार. समजा तुम्हाला फेसवॉश पण तुम्हाला जमत नसेल आणि तुमची फेशियल केल्यासारखी स्किन दिसायची असेल तर आपण कोणतेही प्रोडक्ट वापरणार. डर्मा डिटॉक्स पॅक, ॲलोविड आणि रुपदा हे तिन्ही घटक एक एक चमचा घेणार समप्रमाणात. हे हातावर घेणार, कालवणार आणि पटकन फेरायला असं घस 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 करून लावणार आणि पंधरा सेकंदाच्या आत वॉश करणार आपण. ते काय करणार, प्रोडक्ट पंधरा सेकंदाच्या आत आपण वॉश करणार. वॉश केल्यानंतर लगेचच आपण त्याच्यावर मॉइश्चरायझर किंवा एक जेल लावणार, काय तर थोडासा ड्रायनेसपणा आलेला असतो. हे प्रोडक्ट नेहमी बाथरूममध्येच ठेवणे, कारण काय होतं आपलं विसरतं, विसरलं की आपण हे करत नाही. हे केला तर तुमची स्किन हेल्दी दिसायला लागते. समजा आता तुम्ही फेशियल केला आणि हाच इफेक्ट तुम्हाला लाँग लास्टिंग ठेवायचा असेल, फेशियल केलेला इफेक्ट हा तुम्हाला लाँग लास्टिंग ठेवायचा असेल तर तुम्ही हे असे करू शकता की बाथरूममध्येच हे प्रो प्रोडक्ट ठेवायचे आणि पटकन आपलं रुपदा डर्मल डिटॉक्स पॅक ॲलोविड घ्यायचं, लावायचं, घसघस लावायचं, पंधरा सेकंदाच्या आत वॉश करायचं, लगेच जेल लावलं, झालं. एवढं केलं की नुसतं दिवसभर काय करायचं, भरपूर पाणी प्या, एकदाच फक्त चेहरा वॉश करा. रात्री झोपताना फक्त तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला जेल मी सांगते मी कुठलं वापरायचं, म्हणजे कशी ड्राय स्किन असेल तर कोणतं, ऑइली स्किन असेल तर कोणतं. जर नॉर्मल म्हणजे ऑइली टू नॉर्मलला चालतं आपलं हायड्रा स्मूथ जेल, हे कोणत्याही स्किनला चालतं. हायड्रा स्मूथनं काय होतं, एक कोलॅजन इफेक्ट असलेलं पण हायड्रा स्मूथ आपल्याकडे आहे. त्यानं काय करतं की ज्यांच्याकडे म्हणजे रिंकल्स जास्त आहेत, ज्यांना कोलॅजनची खूपच गरज आहे, अशा लिन अशांना आपण हायड्रा स्मूथ जेल नक्कीच देऊ शकतो. तुमची स्किन तुम्हाला ॲनालिसिस करता येत नसेल तर तुम्ही बिनधास्त Hirkani makeoverमध्ये या, आम्ही तुमची फ्रीमध्ये आम्ही तुम्हाला फ्री कन्सल्टिंग करू. तुम्हाला तुमच्या स्किनचं ॲनालिसिस जर करता येत नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे Hirkani makeoverमध्ये या, आम्ही तुमच्या स्किनचं ॲनालिसिस करून तुमच्या स्किनला काय योग्य आहे ते प्रोडक्ट आम्ही तुम्हाला देऊ. प्लस तुम्हाला होम केअर कशा पद्धतीनं घेता येईल हेही आम्ही तुम्हाला सांगू. जर तुम्हाला इथं येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही तुमचा पिक पाठवून किंवा तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील ते फोनवर सांगून जरी के म्हणजे सांगितला तरी चालेल. फक्त एवढी काळजी घ्या की तुमची मैत्रीण वापरती म्हणून तुम्ही ते प्रोडक्ट वापरू नका. प्रत्येकाची स्किन वेगळी असती, त्यामुळं तिच्या स्किनला जे सूट होईल ते तुमच्या स्किनला सूट होईल असं नाही. त्यामुळे आपल्या स्किनला जे चालतं तेच प्रोडक्ट नेहमी वापरा, त्यामुळे तुमची स्किन हेल्दी कायम छान दिसेल.
आणि ते प्रॉडक्ट कसं यूज करायचं याचाही आम्ही तुम्हाला डेमो देऊ की जेणेकरून कस म्हणजे प्रोडक्ट नेहमी कसं वापरायचं. जर तुमच्या मनात शंकाच असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट डेमो दिलेलाच व्हिडिओ शेअर करेन. नेहमी म्हणजे स्किन केअर रुटीनमध्ये डायरेक्ट मी कुणाला तर सांगते की मी एवढं एवढं प्रोडक्ट दाखवते तुम्हाला मी आणि ते कसं यूज करायचं हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगते. असं सांगितलं तर काय करणार तुम्ही, तुम्ही विसरून जाल, मला पण सांगायचं मी पण विसरेन. त्यापेक्षा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काय करते तुम्हाला की हे प्रोडक्ट वापरण्याने काय इफेक्ट येतो तुम्हीही बघू शकता. पहिला स्किन कशी होती, नंतर स्किन कशी झाली, फेसवॉश केलेली सुद्धा स्किन मी तुम्हाला दाखवते की ही स्किन अशी आहे, हिला हे फेसवॉश वापरले, तिची स्किन पहिला अशी होती, नंतर कशी झाली. हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल देईन त्याची. आता फेशियलचे फायदे तर तुम्हाला समजलेत, काय काय समजलेत ते तुम्ही मला अनेकदा कमेंटमध्ये सांगितलं तर मला कळेल की तुम्हाला समजलंय. काय करणार तुम्ही फेशियलचे अनेकदा मी अनेकदा पॉईंट्स क्लिअर करते. स्किन डिटॉक्स होती, डेड टिश्यू रिमूव्ह होतात, अंडर आय सर्कल कमी होतात, आपल्याला रिलॅक्स वाटतं, प्लस असं फ्रेशनेसपणा जातो. फेशियल करताना मी क्लायंटचं कन्सल्टिंगही तसंच करते की क्लायंटला रिलॅक्सेशन हवं आहे काय ग्लो हवा आहे. एक एक फेशियल असतात की रिलॅक्सेशन पण देऊ शकतो आपण आणि ग्लो पण देऊ शकतो. पण मशीन ट्रीटमेंट्स अशा आहेत की त्या आपल्याला रिलॅक्सेशन जास्त देऊ शकत नाहीत पण ग्लो देतात. मग क्लायंटचं कन्सल्टिंग करूनच मी ट्रीटमेंट चालू करते की क्लायंटला जास्तीत जास्त कशाची गरज आहे. मला खास तर मशीन ट्रीटमेंट्सपेक्षा हँडनी ट्रीटमेंट केलेल्या फार आवडतात. मशीन ट्रीटमेंट आपल्याकडे सगळ्या अवेलेबल आहेत, पण मला माझं वैयक्तिक मत असं आहे की हँडनं आपण जेवढा मसाज करू, जितकं आपल्याला रिलॅक्सेशन वाटेल तितका फ्रेशनेस पण आपल्या स्किनवर येतो. लेडीजचं कसं असतं की दिवसभर धा धावपळीत कसं असतं, काम इकडं तिकडं ते धावपळीत जगत असतात. पाठीला तर त्यांच्या कोणीच नसतं. पाठी आपल्या सलॉनमध्ये पाठीचा मसाज अगदी सुंदर केला जातो, त्याबरोबर पॅकमध्ये हेड मसाजही दिला जातो. लक्झरी फेशियलमध्ये आम्ही लेग मसाजसुद्धा देतो. त्यामुळे लेडीजला इतकं छान, इतकं सुंदर वाटतं आणि त्यांचा आम्हाला रिव्ह्यू पण खूप छान आला, त्यांना खूप छान वाटलं. आणि क्लायंट संतुष्ट असेल तर आम्ही संतुष्ट असतो. त्यामुळे लक्षात ठेवा की नेहमी तुम्हाला जेवढं रिलॅक्सिंग फेशियल करता येईल तितकं करा. की मशीन ट्रीटमेंट कसं जेव्हा गरज असेल तेव्हा घ्या. फक्त कसं रिलॅक्स, तुमची बॉडी रिलॅक्स कशी होते, तुम्ही फ्रेश कसं व्हाल, तुमचं रक्ताभिसरण कसं सुधाराल हे बघा. यासाठी मी पॉईंट्स अनेकदा तुमच्यासाठी सांगितलं की फेशियल का करायचं, म्हणजे फेशियल का करायचं. आणि ज्यांना करायचं नसेल ते मागं जाऊन आणि बघा की मी तुम्हाला सांगितलंय की काय काय करायला पाहिजे. आणि जर समजलं नसेल तर मला कमेंट करा. आणि जर व्हिडिओ जरी आवडला नसेल तरीही सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण चांगला व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेमो देणार आहे हे विसरू नका. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला नेक्स्ट सांगायची आहे की माझी मुलगी जिजा, आज मी घरी असल्यामुळे ती आहे, हाय कर, हिजा पण हिचं पण मी चॅनल चालू केलेलं आहे, जिजाज वर्ल्ड. ही पण काय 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 मी म्हणजे ही पार्लर स्कूलमधनं आली की नेहमी ती पार्लरमध्येच असते, त्यामुळे आमचं कन्सल्टिंग कसं काय काय चालू असतं, हे जे ऑब्झर्वेशन चालू असतं, तसं ती प्रॉडक्टचं डिटेल जास्त देत असते. प्रॉडक्टचं डिटेल ही तुम्हाला जिजा सांगेल. जिजाला प्रॉडक्टचं नॉलेज आहे. एवढी छोटी असून तिला फेशियल कसं करतात, तिला ती माझं बीबी क्रीम कसं यूज करायचं हे माझ्या क्लायंटला सांगते. जिजा, तू नेक्स्ट व्हिडिओमध्ये बीबी क्रीम कशी यूज करायची क्लायंटला सांगणार ना? हां, मग जिजा तुम आता लाजायला लागले, पण तिचं त्या व्हिडिओमध्ये बघा तिचा कॉन्फिडन्स किती छान आहे ते. चला बाय बाय. हां.